शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण संगमनेर तालुक्यातील आंभोरे या अतिशय ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये का जिथली शेती खऱ्या अर्थानं हजारो वर्षांपासून कोरडवाहू आहे अशा ग्रामीण भागात आलो आणि आज आपली ही सदिच्छा भेट होती कृषीपुत्र ऑइल मिल. या महिन्यामध्ये अकरा महिने पूर्ण झालेले आहेत. आमचे मित्र आपण या ठिकाणी बोर्डवर पाहू शकतो, सोमनाथ खेमनर या तरुण उद्योजकानं अतिशय पराकाष्ठेनं ही ऑइल मिल सुरू केली. याच्या पाठीमागे त्यांना विचारलं असता तुमचा उद्देश काय होता, या सगळ्या पाठीमागचा उद्देश त्यांना विचारलं तर मी एक उच्च शिक्षित बेरोजगार तरुण आहे, हाताला रोजगार नाही, सगळीकडे राजकारण समाजकारण या बाबींमध्ये शासकीय नोकरींचा झालेला बट्ट्याबोळ आणि रोजगारी नसणं या कारणामुळे त्यांनी स्वतः लाकडी घाण्याचा तेलाचा घाणा टाकणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. यातून आपल्याला रोजगार मिळावा आणि आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांना, शेतकरी राजा आयुष्यभर कष्ट करतो आणि त्याच्या ताटावर खायला सगळं हायब्रीड येतं, तेही पोटाला पोटभर येत नाही. तर त्यांनी असा विचार केला की आपण आपल्या शेतकरी बांधवांना ओरिजिनल शंभर दोनशे वर्षांपूर्वी आजीबाबा खायचे असं लाकडी घाण्याचं तेल इथं बनवून देऊ. त्याच्या आणखी विशेष महत्त्वाची गोष्ट, स्वतःच्या शेतीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे तेलबियांची लागण करून तेलबियांचं उत्पादन करून या आंभोरे गावामध्ये तेल काढू शकतो. त्यानं त्यांना तेल प्रक्रिया करून दिल्याच्या पाठीमागे त्यांच्याही घरामध्ये दोन रुपये जाणार आहेत, त्यांना रोजगार मिळणार आहे आणि विशेष गोष्ट, शेतकरी राजा हा निरोगी होणार आहे, त्याला खायला सकस असं अन्न मिळणार आहे. या ठिकाणी आपण बनवलेल्या दोन वेगवेगळ्या पद्धतीचे तेल आहे. हे तिळाचं तेल आहे. तिळाचं तेल फक्त आपण मोहरीचं मोहरीचं तेल आहे. मोहरीचं तेल फक्त आपण ऐकलंय पाहिलंय, परंतु वस्तुस्थिती अशी आहे का खूप लोकांच्या चुलीपर्यंत मोहरीचं तेल गेलेलं नाही. दुसरी गोष्ट, हे एक तिळाचं तेल आहे, हवरीचं तेल. आणि हवरीचं तेल फक्त म्हणतो आपण, ऐकतो, सगळीकडे भेसळ असते. सोमनाथ शेटने या ठिकाणी भेसळीला पूर्णपणे फाटा दिला. शेतकरी आल्यानंतर शेतकऱ्यांना घाण्याजवळ उभं करतात आणि शेतकऱ्याच्या सोबत गप्पा करत करत तास दोन तासामध्ये तो घाणा पूर्ण तयार करतात. दुसरी विशेष गोष्ट, या रॅकमध्ये कोकोनट ऑइल खोबऱ्याचं तेल आहे. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना खोबऱ्याचं तेल फक्त डोक्याला लावणं हा एकच उद्देश, परंतु खोबऱ्याचं तेल आपण खात नाही. याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण खूप कमी असतं. शेतकऱ्यांनी खोबऱ्याचं तेल खाण्यामध्येही वापरणं फार गरजेचं आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट की आपल्या सगळ्या परिसरामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये शेंगदाण्याचं उत्पादन काही अंशी निघायला सुरुवात झाली. काही अंशी शेतकरी हंगामामध्ये शेंगदाणा घेत असतात आणि शेंगदाण्याचा या ठिकाणी मी पाहिले माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच तीन पिंप भरून शेंगदाण्याचं तेल तयार केलेलं आहे. हे वेगवेगळं तेल स्वतः सोमनाथ शेठ खेमनर यांनी आपल्या ऑइल मिलमध्ये तयार केले आणि हेच शेतकऱ्यांना ऑर्डर असते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे तेलाची मागणी आहे. उच्च शिक्षित आणि शेतकरी बांधवांनो, उच्च शिक्षित जे तरुण आहेत किंवा शहरी भागामध्ये राहणारे जे तरुण वर्ग आहे त्यांना सगळ्यांना एक गोष्ट जाता जाता आठवली. या ठिकाणी हा तेलाचा जार आपण बघू शकतो का इतकं ओरिजिनल तेल हे कुठेही बघायला मिळणार नाही किंवा खायला मिळणार नाही. जो शेतकरी इतकं घट्ट आणि ओरिजिनल तेल खाईल, मी तर म्हणतो की ते त्याचं सौभाग्य आहे. उच्च शिक्षित लोकांना कळतंय की कोलेस्ट्रॉल फ्री राहिलं पाहिजे, चांगलं आयुष्य जगलं पाहिजे. हे सगळं होत असताना आपण चांगलं सकस खाल्लं पाहिजे आणि चांगलं खाणं, सकस खाणं सोमनाथ शेटनी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. साधारण अकरा महिन्यामध्ये पाच लाखांच्या आसपास त्यांनी टर्नओव्हर केला. अतिशय योग्य अशा पद्धतीच्या भावामध्ये त्यांनी तेल निर्माण केलं, लोकांना दिलं. आज तालुक्यातच नाही तर तालुक्याच्या बाहेर अहमदनगरसारखा, नाशिकसारखा जिल्हा असेल आणि मुंबईसारख्या काही ठिकाणी आपल्या या आंभोरे गावामध्ये लाकडी घाण्याचं जे तेल तयार होतंय ते सोमनाथ शेटनी अगदी आंभोरा ते मुंबई हे ट्रॅव्हलिंग त्यांचं अकरा महिन्याचं आहे. याच्यामधून या युवकाची प्रेरणा माझ्या इतर शेतकरी मित्रांनी घ्यावी. शेतकऱ्यांनी आपल्या मालावर स्वतः घरी प्रक्रिया करावी. मग त्याच्यामध्ये तेलबिया असतील, दूध असेल किंवा शेतीमधून तयार होणारे अन्य काही भाजीपाला, या सगळ्यांची प्रक्रिया शेतकऱ्यांना स्वतः घरी करावी. त्याचं मार्केट स्वतः शोधावं, तयार करावं आणि जास्तीत जास्त रोजगार, जास्तीत जास्त पैसा आपल्या घरामध्ये कसा येईल यासाठी प्रयत्न करावा. ही खऱ्या अर्थानं सगळ्या युवकांना दिलेली त्यांची प्रेरणा आहे. मी आश्वी खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं सोमनाथ भाऊंना या व्यवसायामध्ये पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.